तर ही पौर्णिमा तुमच्यासाठी एक Turning Point होऊ शकते. पुढच्या या दोन हजार सव्वीस वर्षाचा जो काही तुमचा अप्रोच असणार आहे तो बदलू शकतो. इतकी महत्वाची ही पौर्णिमा असू शकते. नमस्कार, न्यू एरा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जानेवारीचा फर्स्ट हाफ, मुख्य म्हणजे जानेवारी तीन जानेवारीला होणारी पौर्णिमा आणि त्याच्या आजूबाजूचे प्लॅनेटरी अलाइनमेंट्स डिस्कस करणार आहोत. ही पौर्णिमा मिथुन राशीत होणार आहे अठरा डिग्रीला. चंद्र मिथुन राशीत असणार आहे, त्यामुळे खूप ऍक्टिव्ह, सत्य बाहेर आणणारी अशी पौर्णिमा असणार आहे. मेंटली स्टिम्युलेट करणारी अशी पौर्णिमा असणार आहे. ही खूप अशी शांतपणे जाणार नाहीये ही पौर्णिमा. ह्या पौर्णिमेला खूप सारे कॉन्व्हर्सेशन्स, संवाद होतील, डिसिजन्स होतील, क्लॅरिटी येईल, एक मुवमेंट असणार आहे, मेंटल मुवमेंट किंवा विचारांमुळे घेतलेल्या ॲक्शन्स, अशा प्रकारची ही पौर्णिमा असणार आहे. ह्या पौर्णिमेला मिथुन आणि धनु हा ॲक्सिस ॲक्टिव्हेट होतोय. ऑफकोर्स चंद्र जो आहे तो मिथुन राशीत आहे आणि सूर्य धनु राशीत आहे आणि सूर्य जो असणार आहे तो शुक्राबरोबर खूप टाईट युती करणार आहे आणि त्याच वेळेला तो मंगळाबरोबर पण युती करणार आहे आणि बुध जो असणार आहे तो पण आजूबाजूलाच धनुराशीतच असणार आहे, जवळपासच असणार आहे, युतीमध्ये नाही आहे पण धनुराशीतच आहे. म्हणजे आपण बघितलं तर धनुराशीमध्ये बऱ्यापैकी तीन चार प्लॅनेट एकत्र आले, ज्याला आपण स्टेलियम म्हणतो, ते असणार आहे. त्यामुळे लगेच आपल्याला एक गोष्ट कळते की मिथुन रास म्हणजे इन्फॉर्मेशन, सगळे डेटा, कम्युनिकेशन, कनेक्शन, आणि धनुरास म्हणजे आपली श्रद्धा, आपले विश्वास, आपले बिलीफ. तर हे इन्फॉर्मेशन वर्सेस बिलीफ असा तो ॲक्सिस असणार आहे आपल्याला पौर्णिमेला. किंवा मिथुन राशीला प्रश्न विचारायला उत्सुकता खूप असते मिथुन राशीला, हे कसं असेल, प्रत्येक गोष्ट विचारायची असते. आणि धनु राशीला उत्तरं शोधायला आवडतात, सत्य समजायला आवडतं. तर क्वेश्चन वर्सेस आन्सर असा हा ॲक्सिस आणि अशी ही पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे कॉन्व्हर्सेशन जे काही होणार आहे ह्या पौर्णिमेला त्याच्यातनं एक Turning Point, एक महत्वाचा बदल घडणार आहे. मग न्यूज, मेसेजेस किंवा काही इन्फॉर्मेशन असेल ती खूप महत्वाची असेल आपल्याला, नॉर्मल जे मिळतं त्याच्यापेक्षा ते काहीतरी जास्त महत्वाचं घडणार आहे. आणि आपल्याला त्यावेळेस असं लक्षात येईल की आत्तापर्यंत जो डिसिजन आपण पुढे ढकलत आलो होतो तो आता जास्त पुढे ढकलता येणार नाही, आपल्याला आता हे गोष्टीवर निर्णय घ्यायला लागणार आहे, असं काहीतरी त्यावेळेस घडणार आहे. पण मिथुन रास असेल किंवा धनुरास असेल, या खूप इमोशनली डिटॅच राशी असतात, खूप इमोशनल राशी नसतात या. त्यामुळे इथे इमोशनल ड्रामा, जरी पौर्णिमा असली तरी इमोशनल ड्रामा नाही आहे, म्हणजे आपल्या इमोशन्स खूप हायटन गेले आहेत असं नाही होणार आहे.
इनफॅक्ट त्यावेळेस आपल्याला मेंटल क्लॅरिटी जास्त मिळणार आहे. आणि आता सूर्य, शुक्र आणि मंगळ हे जे सगळे एकत्र आलेत धनुराशीमध्ये, त्याचा अर्थ काय होतो तर तुमचे बिलीफ म्हणजे तुमचा जो काही श्रद्धा आहे ती खूप स्ट्रॉंग असणं किंवा त्याविषयीचे स्ट्रॉंग ॲक्शन्स सगळं सॅजिटेरियसमध्ये आहे. त्यामुळे सगळ्या बिलीफ सिस्टीम, प्रिन्सिपल्स, आपले मूल्य, व्हॅल्यूज, ट्रूथ, सत्य, एथिक्स आणि डिरेक्शन हे सगळ्यावर हायलाईट असणारे आहे. आणि मंगळ असल्यामुळे त्यावर ॲक्शन घेतली जाणार आहे. व्हीनस असल्यामुळे व्हॅल्यूज महत्त्वाच्या असणार आहेत. त्यामुळे हे सगळं कॉम्बिनेशन खूप पॉवरफुल आहे. आणि त्याच्यामुळे एक लक्षात येणार आहे की लोक जी आहेत ती त्यांच्या बिलीफ सिस्टीम प्रमाणे ॲक्शन घेणार आहेत. की मला असं वाटतंय की माझी ह्याच्यावर दृढ श्रद्धा आहे की माझा हा बिलीफ आहे म्हणून मी हे वागतेय, हे असं खूप घडू शकतं त्यावेळेस. आणि ओव्हरऑलच आपण जे काही बोलू त्याच्या त्या, त्या रिलेटेड ॲक्शन पण लगेच घेऊन टाकू. थोडं म्हणजे कन्फ्युजनला किंवा हाफ ट्रूथला तिथे जागा नसणार आहे. आपला तेवढा पेशन्सच नसणार आहे की हे असं वेग आहे तर मी चालवून घेते, नाही, मला सत्यच पाहिजे आहे, क्लिअर इन्फॉर्मेशन पाहिजे आहे. त्यामुळे पौर्णिमेला मेंटल क्लॅरिटी जास्त असणार आहे. आणि बुध जो धनुराशीत आहे तो आपल्याला जे काही आपण बोलणार आहोत, संवाद करणार आहोत, तो खूप ऑनेस्ट असणार आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट असणार आहे. कधी कधी थोडासा जास्त स्पष्ट वक्तेपणा असेल आपल्यामध्ये, इमोशनल अजिबात नसणार आहोत आपण, पण फिलॉसॉफिकल नक्कीच असणार आहोत त्या दरम्यान. हे सगळं इन्स्पायरिंग असणार आहे. पण आपण जर का हे शांतपणे नाही केलं तर थोडासा केअरलेसनेसकडे पण आपण जाऊ शकतो. पण आता ह्याच्यात थोडासा एक टेन्शनचा पॉईंट आहे, तो म्हणजे गुरु जो त्यावेळेस मिथुन राशीत असणार आहे तो धनु राशीतलं हे जे सगळे एकत्र आलेले ग्रह आहे, स्टेलियम आहे, त्याला अपोज करणार आहे. त्यामुळे थोडंसं टेन्शन क्रिएट होईल. आणि ते काय असेल तर खूप सारे आयडियाज येतील आपल्याला, खूप सारे ओपिनियन्स मांडले जातील किंवा ओव्हर कमिट केलं जाईल, ओव्हर प्रॉमिस केलं जाईल किंवा ओव्हर रिॲक्शन पण होईल. तर हे या अपोजिशनमुळे होणार आहे. किंवा आपण सगळ्यालाच हो म्हणू, हो हे पण करायचंय ते पण करायचंय असं होईल, किंवा आपण सगळ्यावरच विश्वास ठेवू. म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात इन्फॉर्मेशन आली आहे किंवा गोंधळ उडलाय असं काहीतरी होऊ शकतं, ज्युपिटर जे अपोजिशन करतोय त्याच्यामुळे. पण ही जी पौर्णिमा आहे ती तेच आपल्याला सांगतीये की ह्याच्याकडे लक्ष द्या की काय महत्वाची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळतीये, या हे ते जास्त महत्वाचं आहे. आणि कुठली आपली जी श्रद्धा आहे, विश्वास आहे, जो आपल्याला प्रगतीच्या दिशेने नेणार आहे त्याच्यावर फक्त आपण काम करायचंय. ही जी पौर्णिमा असणार आहे त्याला राहूकडनं खूप छान सपोर्ट मिळतोय आणि खूप महत्वाचं आहे ही अलाइनमेंट, कारण त्याच्यामुळे हेच लक्षात येतंय की आपण इमोशनल न होता थोडंसं आपल्या इमोशनपासून अलिप्त राहिलो तर आपल्याला खूप चांगले माहिती मिळू शकते, चांगले निर्णय घेता येऊ शकतात आणि त्याबरोबरच आपण जर का सगळ्यांच्या भल्याचा विचार केला, लार्जर कलेक्टिव्ह पिक्चर बघितलं तर आपण जास्त चांगली प्रगती करू शकणार आहोत. म्हणजे त्या गोष्ट त्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे. त्यामुळे ही पौर्णिमा तुमच्या पर्सनल इगोला नाही महत्त्व देत आहे. इनफॅक्ट हे असंच म्हणतेय की तुम्ही फ्युचर ओरिएंटेड, भविष्याचा विचार करा, समाजाचा विचार करा, जे काही आयडियाज आणि तुमचं जे काही हेतू आहेत ते सगळे सगळ्यांच्या भल्यासाठी असू देत. मग आता ह्या सगळ्याचा आपल्या पर्सनल लेवलला कसा परिणाम होणार आहे? ही पौर्णिमा अशा लोकांना जास्त पर्सनली अफेक्ट करणार आहे ज्यांचे ग्रह मिथुन, धनु, कुंभ किंवा सिंह ह्या राशींमध्ये बारा ते बावीस डिग्रीमध्ये असणार आहेत. त्या लोकांना ही पौर्णिमा जास्त जाणवणार आहेत या पौर्णिमेचे परिणाम त्यांना आणि ओव्हरऑल सगळ्यांनाच असं लक्षात येईल की काही डिसिजन्स रिलेटेड टू लर्निंग, म्हणजे काही शिकण्याविषयी, टीचिंगविषयी, रायटिंग लिखाणाविषयी किंवा स्पीकिंग विषयी आणि ट्रॅव्हलविषयी असे जे काही आहेत ते घेतले जातील किंवा त्याविषयी काहीतरी घडेल. नंतर आपल्या मूल्यांमध्ये किंवा आपल्या बिलीफ सिस्टीममध्ये एक बदल होईल. म्हणजे आपण पूर्वी जो काही गोष्टींवर विश्वास होता आपला, जी काही दृढ श्रद्धा होती ती बदलेल आणि दुसरं काहीतरी आपल्याला नवीन माहिती कळेल आणि मग आपल्या बिलीफ सिस्टीम बदलतील आणि अशी काही कॉन्व्हर्सेशन होईल की ज्याच्यामुळे आपल्या आयुष्याची दिशा बदलेल. म्हणजे त्या संवादांमधनं आपल्याला काहीतरी नवीन दिशा मिळेल आणि जे काही आठवडे आपण काहीतरी गोष्ट करायची ठरवत होतो त्याला एक पुश मिळेल. त्यामुळे आपण त्याचा उपयोग कसा करू शकतो, म्हणजे कॉन्शियसली ह्या पौर्णिमेचा आपण कसा उपयोग करू शकतो, तर जे काही खूप सारे इन्फॉर्मेशन, खूप निर्णय, खूप मतमतांतर असं दिसणार आहेत आपल्याला, त्याच्यातनं क्लॅरिटी निवडा. जे क्लॅरिटीवर जास्त भर द्या की जिथं तुम्हाला क्लॅरिटी वाटते तोच निर्णय किंवा तीच महत्वाची इन्फॉर्मेशन आहे. एकाच टॉपिकवर, एकाच गोष्टीवर किंवा एकाच निर्णयावर फक्त फोकस करा. दहा गोष्टी एका वेळेला करायला जाऊ नका, त्याच्यामुळे आपलाच गोंधळ उडतो. किंवा जे काही बोलणार आहात ते समजून उमजून बोला, अवेअरनेसनी बोला. मुद्दा मांडल्यानंतर तोच कसा बरोबर आहे हे प्रूव्ह करण्याची घाई करू. तुम्ही असं विचारू शकता की हे खरं आहे का, किंवा हे महत्व हे युजफुल आहे का, याचा उपयोग होणार आहे का, अशा प्रकारे डिस्कशन पुढे जाऊ देत. आणि आपण ज्या काही ॲक्शन्स घेणार आहोत त्या आपल्या व्हॅल्यू सिस्टीमशी अलाईन आहेत का, म्हणजे आपल्या मूल्यांबरोबर मॅच होत आहेत का. जर नसतील होत तर त्यातलं काहीतरी बदलायला पाहिजे, आयदर मूल्य तरी नाही तर ॲक्शन तरी. आणि भविष्याच्याच दृष्टीने विचार करा, म्हणजे टेम्पररी काहीतरी निर्णय घेतलेत असं नका, असं नाही करायचंय आपल्याला.
इमोशन्सपासून डिटॅच होणं खूप गरजेचं असणार आहे. फक्त ह्या दरम्यान थोडंसं आपल्याला एक गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला थोडा मेंटल रेस्टलेसनेस असू शकतो, फोकस थोडा स्कॅटर्ड असू शकतो, पण ही पौर्णिमा त्याच्यासाठी झाली आहे की आपल्याला मेंटल क्लॅरिटी येणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये ग्राउंडिंग असणं म्हणजे शांत राहणं खूप गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या मेंटल आयडिओलॉजिकल ह्या ज्या काही सगळ्या आपल्या ॲक्टिव्हिटीज चालना चालू असणार आहेत त्या दरम्यानच खूप एक महत्त्वाचा आणि स्टॅबिलायझिंग असा एक इन्फ्लुएन्स बॅकग्राऊंडला खूप शांतपणे काम करत असणार आहे, खूप सुंदर असणार आहे तो. तो म्हणजे मिथुन राशीतला गुरु जो आहे तो शनी आणि नेपच्यूनची जी मीन राशीतली युती आहे त्याला ट्राईन अस्पेक्ट करतोय. खूप सुंदर अस्पेक्ट आहे हा, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचा अर्थ असा होतो की आपण आपले इंट्युशन जे काही आहे त्याच्यानुसार काहीतरी प्रॅक्टिकली ॲक्शन घेऊ, म्हणजे आपल्याला जे वाटतंय, आतून वाटतंय त्याविषयी आपण काहीतरी नक्की ठोस पावलं उचलू. आणि आपलं मन जरी खूप बिझी असलं तरी आपल्याला इनर गायडन्स नक्कीच त्या दरम्यान अवेलेबल असणार आहे. त्यामुळे आपल्याला तो थोडंसं स्लो डाऊन होऊन तो गायडन्स ऐकायचा आहे. आता एक थोडासा चॅलेंजिंग अस्पेक्ट त्या दरम्यान घडतोय तो म्हणजे कायरॉन गुरुला स्क्वेअर करतोय. त्याच्यामुळे थोडंसं असं होईल की जे काही आपली बिलीफ सिस्टीम आहे त्याला थोडासा धक्का बसला आहे, की आपली जे काही श्रद्धा आहे त्याला धक्का बसला आहे असं होऊ शकतं. थोडासा सेन्सिटिव्ह पॉइंट असेल आणि जो काही धक्का असणार आहे तो आपल्या स्वतःवरचा विश्वास किंवा आपल्या स्वतःच्या आयडियाजवरचा विश्वास, आपण चुकण्याची भीती, ह्या सगळ्या रिलेटेड तो हर्ट असणार आहे. त्यामुळे जरी त्या दरम्यान अनकम्फर्टेबल वाटलं तरी ह्या सगळ्यातनं जाऊन एक नवीन दृष्टिकोन, नवीन आपल्याला पर्स्पेक्टिव्ह आपल्याला डेव्हलप करायचा आहे. आता हे सगळं झालं ह्या पौर्णिमेच्या दरम्यानचं. आता दुसरी एक महत्त्वाची तारीख म्हणजे नऊ जानेवारीला आहे. तिथं एक टी स्क्वेअर ॲक्टिवेट होतोय. टी स्क्वेअर हा चॅलेंजिंग अस्पेक्ट असतो, पण तो अल्टिमेटली आपल्याला काहीतरी सोल्युशन देत असतो. आणि हा टी स्क्वेअर आहे तो काही दिवस चालू राहणार आहे, म्हणजे आपण कदाचित त्याच्याबद्दल पुढच्या सेगमेंटमध्ये पण थोडंसं बोलू शकतो, त्या इतका तो शेवटपर्यंत चालू राहणार आहे. ही थोडीशी फॉलोअप इव्हेंट म्हणायला पाहिजे पौर्णिमेनंतरची, असं हरकत नाहीये म्हणायला. हा टी स्क्वेअर असणार आहे मिथुन राशीतला गुरु, कायरॉन आणि सूर्य, मंगळ आणि शुक्र यांचं जे जी युती आहे धनुराशीतली ह्या तिघांमध्ये असणार आहे, या तीन पॉइंट्समध्ये असणार आहे. त्यामुळे थोडंसं प्रेशर असणार आहे. आता हा टी स्क्वेअर कसा असणार आहे, काय एक्झॅक्टली सांगणार आहे हे बघूयात. आपण जेव्हा आपल्या बिलीफला क्वेश्चन केलं जाणार आहे तेव्हा आपण डिफेन्सिव्ह होऊ कदाचित, किंवा सत्य जे आहे ते खूप भीतीदायक वाटल्यामुळे, थ्रेटनिंग वाटल्यामुळे खूप राग येणार आहे किंवा आपल्याला एक डिस्कम्फर्ट येईल आपल्याला जेव्हा कुणीतरी आपल्याला चॅलेंज करेल आपल्या व्ह्यू पॉइंट्स. हे सगळं ह्या टी स्क्वेअरमुळे होणार आहे. हा टी स्क्वेअर आपल्याला हे शिकवून जाणार आहे की जे असतं ना त्याला राग येत नाही कधीही, सत्य नेहमी शांत असतं आणि शहाणपण जे असतं ना ते प्रश्नांना कधी घाबरत नाही. आणि जेव्हा आपल्या बिलीफ किंवा आपल्या श्रद्धा ह्या लवचिक होतात, फ्लेक्झिबल होतात, तेव्हाच तिथे हिलिंग सुरू होतं. हे तीन गोष्टी हे आपल्याला टी स्क्वेअर शिकवणार आहे. मग ही एनर्जी आपण कशी वापरू शकतो? तर एखादी गोष्ट आपण जेव्हा डिफेंड करायला जाऊ त्याच्या आधी थोडं शांत होऊन विचार करूयात की काय ट्रिगर मिळालाय मला म्हणून मी असं बोलायला लागली आहे. एकदम रिॲक्ट करणं गरजेचं आहे का, हे प्रश्न विचारायला पाहिजे आहेत. आणि कुठली गोष्ट मला चॅलेंजिंग वाटते का, which part of me feels challenged म्हणून मी एवढं जोरात डिफेंड करते, हे विचार करायला पाहिजे आहे. आणि आपल्या बिलीफ्सना इव्हॉल्व्ह व्हायला पाहिजे आहे. काही वर्षापूर्वी आपला ह्या गोष्टींवर विश्वास होता, पण ते आज तसेच ह्या परिस्थितीत पण ते खरे आहेत का, नसतील तर ते बदलायला पाहिजे आहेत. आणि कायरॉन आपल्याला हेच दाखवतोय की आपण आपल्या गर्व, इगो, प्राईड ह्याच्या खाली आपण आपली भावनिक दुःख तर नाही ना लपवत आहोत. म्हणजे मला हर्ट झालं म्हणून मी जोरात माझा इगो बाहेर आणलाय असं नाही ना होते, हे आपल्याला कायरॉन दाखवून देणार आहे. आता ही जी अलाइनमेंट टी स्क्वेअर आणि आपण हे डिस्कस केलं ते कुणाला जास्त अफेक्ट होणार आहे, तर मिथुन, धनु, मीन ह्या राशींमध्ये पंधरा ते पंचवीस डिग्रीला ज्यांचे प्लॅनेट्स असतील काही किंवा अँगल्स असतील, म्हणजे असेंडंट, डिसेंडंट, I C आणि एम सी हे अँगल्स असतील तर त्या लोकांना हे जास्त अफेक्ट करणार आहे. का तुमच्या विचारांना प्रगल्भ होऊ दिलं तर ही पौर्णिमा तुमच्यासाठी एक टर्निंग पॉइंट होऊ शकते. आणि हा टर्निंग पॉइंट फक्त ह्या महिन्यासाठी नाहीच तर पुढच्या या दोन हजार सव्वीस वर्षाचा जो काही तुमचा अप्रोच असणार आहे तो बदलू शकतो. इतकी महत्वाची ही पौर्णिमा असू शकते. सो अशी आशा आहे की ही पौर्णिमा आपल्याला खूप सारी क्लॅरिटी देऊन जाईल, खूप सारे मॅच्युअर डिसिजन्स घेता येतील आणि ओव्हरऑलच आपली बिलीफ सिस्टीम अपग्रेड होईल. तर ह्या सगळ्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. Thank you so much.